नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नवापूर तालुक्यातील भरडू येथे बावीस वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. योगेश दिगंबर गावित वय बावीस असे मयत युवकाचे नाव आहे. राज्यात साक्षरतेच्या बाबतीत सर्वात शेवट असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील सुमारे साठ पेक्षा अधिक शाळेतील मुलांना शाळेत येण्यासाठी नदीनाल्यांचा अडथळा आहे. पावसाळ्यात या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न अधिकच गंभीर व धोकादायक बनला आहे. केलखाडी ता अक्कलकुवा येथील शाळेतील विद्यार्थ्यांची समस्या चव्हाट्यावर आल्यानंतर हा प्रश्न समोर आला आहे. नंदुरबार बसस्थानकातील आगार ते स्थानक दरम्यानच्या रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहे. त्यामुळे वाहनचालक आणि वाहकांना मोठा त्रास सहन करावा लागत असतो. बँकेचे पासबुक व स्टेटमेंट घेण्याच्या कारणातून बँक कर्मचारी व ग्राहकामध्ये वादविवाद झाल्याची घटना नंदुरबार येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेत घडली. दोघा पती-पत्नींनी बँक कर्मचाऱ्यास मारहाण केली तर सदर बँक कर्मचाऱ्याने महिलेचा विनयभंग करून धक्काबुक्की करीत शिवीगाळ केली. याप्रकरणी परस्परविरोधी फिर्यादीवरून नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. नंदुरबार शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती होत नसल्याने अखेर शिवसेना उबाठा पक्षाने खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड करून अनोखे आंदोलन केले. यावेळी डफ वाजून अंत्यविधीची प्रक्रिया रस्त्यांवरील खड्ड्यांजवळ करून सदर आंदोलनाने लक्ष वेधून घेतले. सतरा एप्रिलपर्यंत रस्ता दुरुस्तीसाठी खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड आंदोलन सप्ताह राबविण्याचा इशारा उबाठा शिवसेनेने दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. कार्यकर्ते, पुढारी, नेते, नगरसेवकांचा गेल्या पाच वर्षांचा वनवास आता संपणार आहे. आता शहराशहरात आणि गावागावात चैतन्य संचारणार आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिकांमध्ये निवडणुकीचे वारे घुमू लागले आहे. त्यातच पालिका निवडणुका तीन टप्प्यात घेण्याची शक्यता समोर येत आहे. एक जुलैपर्यंतची मतदार यादी वापरावी असे राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे.
धुळे सुरत महामार्गाने जाणाऱ्या ट्रकने आग लागल्याची घटना नवापूर जवळ घडली. आगीने भीषण रूप धारण केल्यामुळे संपूर्ण वाहन जळाल्याने धोका निर्माण झाला होता. वेळीच नवापूर अग्निशमन दलाच्या पथकाने दाखल होऊन ट्रकला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळविले. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरात गावागावांमध्ये आदिवासी बांधवांकडून खाडी वाकारा देव पूजनाला सुरुवात झाली आहे. मोलगीतील पाटीलपाडा येथे खाडी वाकारा देव पूजा करण्यात आली. भरधाव वेगातील ट्रेलरने दिलेल्या धडकेत मालट्रक चालक जागीच ठार झाल्याची घटना मेंढवळ येथे घडली. याप्रकरणी ट्रेलर चालकाविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकी चोरीला गेल्याची घटना शहादा येथे घडली. याप्रकरणी अनोळखीविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतातील सौरऊर्जेच्या प्लेटा चोरी करणाऱ्या दोघांना व विकत घेणाऱ्या एकाला नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. या तिघा संशयितांकडून तीन लाख रुपये किमतीच्या सौर प्लेटा हस्तगत करण्यात आल्या आहे. शहादा शहरातील मुख्य रस्त्यांवर तसेच शाळा, महाविद्यालयांच्या परिसरात मोठ्या आवाजात सायलेन्सरचे वाजवणाऱ्या वाहनधारकांवर फटाके पोलिसांनी कारवाई केली असून शिक्षा म्हणून दुचाकीचे सायलेन्सर काढून त्यांच्यावर रोडरोलर फिरवला आहे. सामाजिक माध्यमांवरील वादग्रस्त, भडकाऊ आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट्सवर सायबर पथकाचे बारीक लक्ष आहे. जिल्ह्यात सायबर सेलने अशा प्रकारच्या पोस्टप्रकरणी दहा पेक्षा अधिक जणांवर कारवाई केली असून अनेकांना नोटीस बजाविण्यात आल्या आहेत. केंद्र शासन गरीब आणि गरजू कुटुंबासाठी शहर आणि ग्रामीण भागात घरकुल योजना राबवित आहे. मात्र आजही लाखो कुटुंबे घरकुल योजनेपासून वंचित आहे. त्यामुळे केंद्र शासनाने आवास प्लस सर्वेक्षण राबविण्याच्या सूचना जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेला दिल्या. जिल्ह्यात एक लाख पासष्ट हजार नऊशे त्रेचाळीस कुटुंबांकडे हक्काचे पक्के घर नसल्याचे नागरिकांनी केलेल्या स्वसर्वेक्षणातून स्पष्ट केले आहे. पावसाळ्यामुळे जिल्ह्यात अंत्योदय व प्राधान्य गटातील लाभार्थ्यांना जून ते ऑगस्ट महिन्याचे एकत्रित रेशन दिले जात आहे. या सुविधेचा सद्यःस्थितीत नव्वद लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. एकाचवेळी तीन महिन्यांचे धान्य मिळत असल्याने रेशन कार्डधारकांच्या घरात आनंद आहे. जिल्ह्यात दोन लाख चौऱ्याण्णव हजार एकशे सत्तेचाळीस रेशन कार्डधारक आहेत.
यातील दोन लाख सत्तावन्न हजारांना तीन महिन्यांचा शिधा मिळाल्याची माहिती आहे. या धान्याचा लाभ ऑगस्ट महिन्यापर्यंत घेता येणार आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.